नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोनी मराठी वाहिनीवरील महाराष्ट्राची हस्याजत्रा या कार्यक्रमाने महाराष्ट्रातच नाही तर जगभरातल्या प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या कार्यक्रमाचे अनेक चाहते आहेत आणि यामध्ये अनेक दिग्गज नामवंतांचाही समावेश आहे. या कार्यक्रमातील कलाकार सध्या अमेरिका दौरा करत आहेत. अभिनेता दत्तू मोरे, प्रसाद खांडेकर आणि अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकर, चेतना भटने अमेरिकेतील काही फोटोज इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. अमेरिकेतील ब्रुकलिन ब्रिजवर सर्व कलाकारांनी खास फोटोशूट केले आहेत. या फोटोला "हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो" असे कॅप्शन चेतनाने दिले आहे. अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकरने न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअर परिसरात फोटोशूट केले. आपल्याला हास्यजत्रा कलाकारांचे आपल्याला महाराष्ट्रातील हास्यजत्रा या कार्यक्रमातील कलाकारांचे हे फोटोशूट कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.